नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत, ग्रेव्हीवाली रेसिपी. तर आपण पहिला मसाला करून घेणार आहोत. तर मसाल्यासाठी मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले. कांदा पातळ चिरून घ्यायचा आहे आपल्याला, उभा चिरून घ्यायचा आहे कांदा. तर पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे थोडं. त्यानंतर आपण जे दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेले ते पातळ ते टाकून घेतलेले आहे. तर आपल्याला कांदा थोडासा ब्राऊन करायचा आहे. तर इथे मी तेल टाकून कांदा भाजून घेत आहे. खूप छान लागते ही रेसिपी ग्रेव्हीवाली, नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. अगदी मटण पण फेल तुमच्या ह्या ग्रेव्ही पुढे. इतकी अप्रतिम ग्रेव्ही चवीला तयार होते. तर कांदा आपला परततोय तोपर्यंत एक साईडला मी खोबरं किसून घेत आहे. तुम्ही तुकडे करून घेतले तरी चालेल. तर बघा कांद्याचा कलर पलटलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी 4 ते 5 पाकळ्या लसूण टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपला लसूण पण कांद्याबरोबर भाजला जाईल. तर खूप भाजायचा नाही आपल्याला, थोडासा कलर बदलला पाहिजे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला तेलावरती लसूण आणि कांदा भाजून घेत आहोत. तर इथे बघा आपला कांदा परतून झालेला आहे. आता त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याची सुक्कं खोबरं वापरलेलं आहे. तर सुक्कं खोबरं आपल्याला खूप नाही भाजायचं, 1 मिनिटासाठी फक्त कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. आणि इथे मी काही मसाले टाकलेले आहेत खडे. तर मी ते चक्रीफूल घेतलेलं आहे, एक पान तेजपत्ता घेतलेला आहे, धने घेतलेले आहे, खसखस टाकलेली आहे थोडी. आणि त्यानंतर थोडीशी ग्रेव्हीला एकदम वेगळी टेस्ट येण्यासाठी इथे चणा डाळ घेतलेली आहे. अगदी आपण पोहे खातो त्या चमच्याने मी 2 चमचे पोहे म्हणजे 2 चणा डाळ घेतलेली आहे, सॉरी, पोहे खातो त्या चमच्याने, त्या मापाने. तर नक्की तुम्ही चण्याची डाळ असं ग्रेव्हीवालं काळ्या मसाल्याचं जर बनवत असाल तर नक्कीच चण्याच्या डाळीचा वापर करा. आपलं कोल्हापूर या साईडला तिळाचा वापर करतात, आपल्याकडे चण्याची डाळ टाकतात. तर मस्त असा खरपूस सगळा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे तेलावरती. आणि कोण नाशिककर व्हिडिओ जर बघत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतात नक्कीच मला, म्हणजे कोणत्या गावातून शहरातून बघतायत नक्कीच एक कॉमेंट करा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेत हे नक्कीच मला कळेल. तर आपला मसाला हा तेलावरती मस्त असा भाजून झालेला आहे.
आता त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर घ्यायची आहे आणि थोडंसं 1-2 तुकडा छोटा आल्याचा तुकडा टाकायचा याच्यामध्ये. तर मसाला थंड होऊन द्यायचा. त्यानंतर मिक्सरला आपल्याला बारीक असा मसाला वाटून घ्यायचा आहे. तर आपल्याला चला फोडणी करायची आहे. तर फोडणीसाठी मी कढई ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर तेल टाकलेलं आहे. तेल कडकडीत गरम होऊन द्यायचं आणि जो आपण भाजलेला मसाला होता तो वाटून घेतलेला आहे. मस्त असा बारीक वाटून घ्यायचा मिक्सरला. तो मसाला मी टाकून घेत आहे. आणि हा मसाला आपल्याला एकदम तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. त्यासाठी आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मीठ टाकून घेत आहे मी. आता नंतर याच्यामध्ये हळद वापरायची आहे आपल्याला. तर अर्धा चमचा मी हळद टाकून घेणार आहे. आणि तुमच्याकडे कोणताही घरगुती मसाला असेल, घरी बनवलेला असेल, समजा तुम्ही गरम मसाला वापरत असेल किंवा मिरची पावडर याच्यामध्ये वापरत असेल तर धनाजिरा पावडर वापर करा. तर इथे हळद टाकून घेतलेली आहे. आणि बघा कलर, म्हणजे हा मसाला आपण तेलावरती परतलेला असतो, त्याच्यामुळे काय होतं लगेच तेल सुटतं मसाल्याला आणि मसाला मस्त असा तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे तेलावरती. जे मसाला आणि तेल साईडला झालं पाहिजे इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपल्या ग्रेव्हीची टेस्ट पण वाढते आणि कलर पण छान येतो. त्यानंतर इथे मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे मस्त असा ताजा ताजा. आणि कढीपत्त्यांचा समजा तुम्ही मसाल्यामध्ये पण वाटला ना तरी चालतं, कारण कसं मुलं हे साईडला काढून ठेवतात. मी बहुतेक वेळा मिक्सरला मसाल्यांमध्येच कढीपत्ता वाटते. आता त्यानंतर इथे मी आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. तर बघा कलर किती अप्रतिम आलेला आहे, मस्त असा कलर आलेला आहे. अगदी आपण चुलीवर बनवतो ना ती सेम टेस्ट येते. तर नक्की करून बघा तुम्ही माझ्या पद्धतीने. तर इथे शेंगा होत्या मस्त अशा कोवळ्या हिरव्यागार शेंगा होत्या, शेवग्याच्या शेंगा आहेत. तर मस्त असे तुकडे करून साल काढून घेतलेली आहे मी. कोणी कोणी साल नाही काढत, तर मी ते साल काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला 1 मिनिटभर आपल्याला मसाल्यामध्ये शेंगा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. तर इथे परतून घेत आहे. एक साईडला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं बघा, ते मी टाकून घेत आहे. तर आपण कोमट पाण्याचा इथे वापर केला ना किंवा गरम पाणी टाका तुम्ही, कोमट पाणी वापरा, तर आपण जी ग्रेव्ही बनवतो त्याची टेस्ट तशीच राहते. थंड पाणी टाकलं ना तर आपल्या ग्रेव्हीची टेस्ट वेगळी होते. तर बघा किती मस्त असा कलर आलेला आहे. याच्यासोबत तुम्ही बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा अगदी गरम गरम भाताबरोबर आणि कांदा, तर अप्रतिम जेवण लागतं. अगदी पोटभरीचं साधं सिंपल आपलं जेवण असं छान तयार होतं.
तर आपल्याला शिजवण्यासाठी आता 2 ते 3 मिनटं आपल्या शेंगांवरती, शेंगा जर कडक असल्या तर वेळ लागतो आणि कोवळ्या असल्या तर लगेच शिजल्या जातात, कारण आपण मसाला तेलावरती परतलेला आहे आणि भाजून पण तेलावरती घेतलेला आहे, त्याच्यामुळे मसाला ऑलरेडी सगळा रेडी झालेला होता आपला. आपल्याला फक्त 1 ते 2 मिनटासाठी आपल्याला ग्रेव्ही मस्त अशी कमी गॅसवर उकळून घ्यायची मैत्रिणींनो. आणि ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही पण अशीच नक्कीच माझ्या पद्धतीने करून बघा. आणि नाशिककर असतील तर प्लीज लाईक आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्कीच नाशिककर सपोर्ट करा. तर नक्कीच नाशिककर असतील तर नक्कीच मला सपोर्ट करतील, मला खात्री आहे. तर बघा मस्त अशी ग्रेव्ही तयार झालेली. मी बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, मस्त गरम गरम भात, कांदा, लिंबू, मस्त असा रात्रीचा बेत होता मैत्रिणींनो. तर कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.